नमस्कार, स्वागत आहे आपलं Maharashtra Prime News. आज आपण बघू शकताय, पुण्यामध्ये सकल मराठा बांधव आलेले आहेत आणि मुंबईकडं आगेकूच करत असताना आज चौथ्या दिवसाचा मुक्काम हा पुण्यामध्ये खराडी बायपास या ठिकाणी आहे आणि अजून Manoj Jarange Patil यांच्यासोबत पाठीमागं भरपूर अशा गाड्या आणि प्रचंड अशी मोठी मराठ्यांची फौज आहे. पुण्यात येईपर्यंत संपूर्ण रस्ता जाम झाला आहे. काल देखील आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून पाहिलं असेल की Manoj Jarange Patil ज्यावेळेस सुप्यामध्ये होते त्यावेळेस पाठीमागचे मराठे नगरमध्ये होते. एवढी प्रचंड भव्य दिव्य अशी गर्दी काल देखील होती आणि आज देखील प्रचंड अशी गर्दी आहे. Manoj Jarange Patil यांचं आगमन आणि जल्लोषात या ठिकाणी स्वागत होत आहे. प्रचंड आत्तापर्यंत एवढी गर्दी कधीच या ठिकाणी जमली नव्हती, अशी गर्दी या ठिकाणी जमली आहे आणि प्रचंड ही गर्दी बघून सरकारला नक्कीच धडकी भरलीशिवाय राहणार नाही. गेल्या अनेक दिवसापासून मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange Patil खूप मेहनत घेत आहेत आणि आता शेवटचा त्यांचा सरकारला इशारा आहे, आरक्षण द्या अन्यथा आम्ही मुंबई जाम करू. आणि मुंबई खरंच जाम होईल का हा प्रश्न सगळ्यांना होता, परंतु या ठिकाणी आपण बघू शकताय पहिला व्यक्ती मुंबईमध्ये ज्यावेळेस पोहोचेल त्यावेळेस मागचे व्यक्ती पुण्यामध्ये असतील, एवढी प्रचंड अशी गर्दी होऊ शकते. कारण आज नगरपर्यंत जाम आहे, सगळे रस्ते वाहतूक बंद झालेली आहे आणि Manoj Jarange Patil यांचं भव्य असं स्वागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. Manoj Jarange Patil आता पुण्यातून उद्या मुंबईकडे निघणार आहेत. पुण्यामध्ये प्रचंड गर्दी जमलेली आहे. खराडी बायपासवरती आजचा मुक्काम आहे आणि हा मुक्काम आपण बघू शकता, एवढी गर्दी खराडी बायपास हा सिटीचा एरिया असल्यामुळं प्रचंड अशी गर्दी झालेली आहे. मराठ्यांचं आरक्षणाचं हे लढा सरकारला 100% जड भरणार, यावरती लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं अख्ख्या महाराष्ट्रभरातून मराठा बांधव बोलत आहेत. जर सरकारने आरक्षण दिलं नाही तर मुंबईतून आम्ही उठणार नाहीत, ही भूमिका आता मराठ्यांनी घेतलेली आहे. Manoj Jarange Patil यांच्यासोबत कोट्यावधी मराठा आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. अजूनही गावखेड्यातले लोक गावाकडून येतच आहेत. आज जरी पुण्यामध्ये मुक्काम असला तरी अजून बरेच लोक असे आहेत की पुण्याच्या पुढे गेल्याच्या नंतर आपण या मोर्चामध्ये सहभागी होऊ, घरचे कामं पाठीमागचे कामं सगळे आवरून मुंबईला 25 तारखेला आपण जाऊ अशी भूमिका घेणारे बरेच लोक आहेत. आणि आज पुण्यामध्ये एवढी प्रचंड अशी गर्दी झालेली आपण बघू शकताय. Manoj Jarange Patil यांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. लोक Manoj Jarange Patil यांना भेटण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. प्रत्येक व्यक्ती आज रस्त्यावरती बाहेर पडलाय. आधीच कोट्यावधी मराठे पुण्यामध्ये येणार आणि पुण्यातली लोकसंख्या ही सगळी या मोर्चामध्ये सहभागी झाल्याच्या नंतर उद्या पुणे पूर्णपणे बंद असू शकतं. प्रचंड अशी गर्दी पुण्यामध्ये उद्या पाहायला भेटणार आहे. आज देखील प्रचंड अशी गर्दी झालेली आहे. कोट्यावधी लोक आता मुंबईकडे निघालेले आहेत. अजूनही गावखेड्यातले लोक मुंबईकडे येत आहेत. प्रचंड गर्दी झालेली आहे. वाहतुकीची कोंडी तयार झालेली आहे. पूर्ण वाहतूक जाम झालेली आहे आणि गावखेड्यातून अजून मराठा बांधव येत आहेत. म्हणजे मुंबईचे सगळे रस्ते बंद पडू शकतात.
एक म्हण आहे, जसं म्हणतात की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, तशी गती आता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सरकारचं नाक म्हणजे मुंबई आहे आणि मुंबई जर आपण जाम केली तर सरकार मराठा आरक्षणावरती काहीतरी निर्णय घेऊ शकतं, हे मराठ्यांनी आता ओळखलेलं आहे आणि त्याच हेतूने मराठा आता मुंबईमध्ये धडकणार आहे. 25 तारखेला आपण मुंबईमध्ये सगळे असणार आहोत, त्यावेळेस त्या ठिकाणी पाय ठेवायला देखील जागा राहणार नाही अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज पुण्यामध्ये खराडी बायपास या ठिकाणी मुक्काम आहे आणि Manoj Jarange Patil ज्यावेळेस आंतरवाली सराटीतून निघले होते, पहिल्याच दिवशी त्यांच्यासोबत 20 लाख लोक आले होते आणि दुसऱ्या दिवसाचा जो मुक्काम होता तोपर्यंत परत डबल लोकसंख्या वाढली होती आणि आज तिसऱ्या आणि चौथ्या दिवसाच्या मुक्कामामध्ये तर बसायला जागा राहणार नाही एवढी प्रचंड अशी गर्दी आहे. लोक गाड्यामध्ये झोपतात, एका एका गाडीमध्ये 10-10, 20-20 लोक असतात आणि ग्राउंडवर देखील प्रचंड गर्दी असते, गाड्यामध्ये लोक आहेत. जर गाड्यातले सगळे लोक खाली उतरले तर रस्ता पूर्ण जाम होईल, कुठेही उभा राहायला जागा राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आता मुंबई जाम झालेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय Manoj Jarange Patil यांचं अतिशय भव्य असं स्वागत या ठिकाणी होत आहे. जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी या ठिकाणचे सगळे मराठा स्वयंसेवक येत आहेत आणि आता हा मराठ्यांचा महामोर्चा मुंबईवरती धडकणार आहे. लवकरच आपण हा सगळा मोर्चाचे सगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. आपण महाराष्ट्र प्राईमला जर अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा. जर हा व्हिडिओ फेसबुकवरती बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
पाटील, एक मिनिट थोडं वर म्हणा. Thank you.